नमस्कार, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्पेशल रेसिपी म्हणजे शेगाव कचोरी. त्यासाठी बघा, मी या ठिकाणी दोन ते तीन वाट्या मैदा घेतला आहे. प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. त्यामध्ये चांगला आपल्याला शंभर ग्रॅम तेल टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडा कोमट पाण्याने छानपैकी घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. जसा आपण पोळ्या करण्यासाठी भिजवतो त्याचप्रमाणे हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा थोडा घट्ट हा आपल्याला हवा आहे. त्यानंतर आपण कापडाच्या सहाय्याने झाकून ठेवू. त्यानंतर आपण मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी सोप, धने, जिरे, त्यानंतर मी दाखवलेले सगळे मसाले घ्यायचे आहेत. यामध्ये मिरची, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, त्यानंतर आलं आणि कढीपत्त्याची पानं ही भरपूर प्रमाणात घेऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये थोड्या प्रमाणात तेल टाकून घेऊया. त्यानंतर आपण बेसन यामध्ये भाजून घेणार आहोत. याला लालसर कलरमध्ये आपल्याला भाजून घेणार घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये बाहेरचं अन्न खावंसं वाटत नाही, त्यामुळे आपण घरीच आज ही रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे. मुलांनाही आवडेल आणि सर्वांसाठी चांगली चांगल्या घरच्या हायजीन पद्धतीने आणि व्यवस्थित केलेली शेगाव कचोरी. त्यामध्ये मी टाकली आहे एक चम्मचभर मोहरी. त्यानंतर आपण सोप घेतली आहे आणि जिऱ्याचे प्रमाण थोडे कमी घेतले आहे, कारण आपण याआधी बारीक करून घेतलेलं जिरे घेतलं आहे. त्यानंतर आपण घेतलेल्या सगळ्या जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेतल्या आहे. त्यानंतर आपण त्या या तेलाच्या फोडणीमध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर आपण हळद टाकून घेऊया. अर्धा ते पाऊण चम्मच हळद यामध्ये टाकायची आहे. आपण बारीक करून घेतलेला सगळा मसाला तो पण यामध्ये ऍड करून घेऊया. त्यानंतर मस्तपैकी याला खरपूस भाजून घेऊया आणि खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ आताच ऍड करून घेऊया, म्हणजे परत परत करण्याचं टेन्शन नाही. त्यानंतर आपण दोन निंबू घेणार आहोत आणि ते कापून त्यामधलं मस्तपैकी रस काढून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की याला अतिशय उत्तम अशी चव येणार आहे आणि चाळणीच्या सहाय्याने गाळल्यामुळे बिया काढण्याचेही नेहमी नेहमी टेन्शन नाही. तर बघा, भाजून घेतलेला बेसन आणि तयार केलेला मसाला हा एकत्र व्यवस्थित कुचकरून घ्यायचा आहे. गरम असेल तर चम्मचने करा, गरम नसेल, थंड झालं असेल तर तुम्ही हाताने चोळून घेऊ शकता. थोड्याफार प्रमाणात मिक्सरचे पॉट विसळून आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. ऑप्शनल आहे अगदी, पण कंजूशी म्हणतात ना ती हेच. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी याला मिक्स करून घेऊ. हाताच्या दोन्ही सहाय्याने याला प्लेन करून करून आपण एकदा भाजून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी अशा करू एकत्र करून आपण याला छानपैकी वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की सगळं जे बेसन आणि मसाला जो आहे तो मिक्स होईल आणि त्याला उत्तम असा फ्रेग्रन्स येईल. अशी छानपैकी हाताने गोळी करून बघायची. अशी गोळी जर झाली तर आपला मसाला रेडी आहे. आपण याच्या गोळ्या करून घेऊयात. वारी म्हटली की शेगाव आणि शेगाव म्हटलं की गजानन महाराज आणि त्यानंतर लक्षात येतं ती शेगाव कचोरी. त्याचीच ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. कशी वाटली ही मला नक्की सांगाल आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असा गोळा त्याच्या मध्यभागी ठेवू, जेणेकरून काय होईल की आपली कचोरी फुटणार नाही आणि उत्तम असा फुगायला मदत होईल आणि मस्तपैकी कचोरी आपली तयार होईल. अशा प्रकारे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये जे आपण फिलिंग तयार करून घेतली आहे ती पण भरून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी त्याला व्यवस्थित दाबून घेऊन आपण त्याचे गोळे बनवून घेणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने त्यावर प्रेशर टाकून आपल्याला व्यवस्थित असं त्याला दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे छानपैकी आपला कचोरीची फिलिंग भरून तयार आहे. लोखंडी कढई घेतली आहे आणि आपण पोळपाटाच्या लाटण्याच्या साहाय्याने याला अतिशय हलक्या हाताने लाटणं मारून घेऊया, जेणेकरून काय होईल की मस्तपैकी ह्या कचोऱ्या टम्म फुगतील. बघा अशा प्रकारे ह्या कचोऱ्या दोन्ही साईडने तुम्हाला दाखवून देते. तर बघा अशा प्रकारे छानपैकी आपली कचोरी तयार आहे. आपण सगळ्या कचोऱ्या ॲट ए टाइम पाच सहा कचोऱ्या लाटून घेऊयात, म्हणजे काय होईल की तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहील आणि कचोरी आता अगदी खरपूस तळल्या जाईल. अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या आपण लाटून घेणार आहोत आणि तेल हे आपण सुरुवातीला फुल गॅसवर गरम करून घेणार आणि गॅस कमी करून ह्याला असं हळूहळू हळूहळू एक एक आपल्याला कचोरी टाकून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या मी या ठिकाणी लाटून घेतल्या आहेत आणि आपण आता एक एक कचोरी तळणामध्ये टाकूया. तर बघा अशा प्रकारे छानपैकी एक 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 कचोरी टाकून घ्यायची आहे आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला याला मंदपैकी तळून घ्यायचे. थोडा वेळ लागेल पण बाहेरून आणल्यासारख्या अगदी उत्तम प्रकारच्या क्रंची आणि हॉटेलसारख्या उत्तम प्रकारच्या कचोऱ्या आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा अशा प्रकारे याला थोडे थोडे बबल्स आले की आपण याला पलटून घेऊयात आणि अतिशय कमी गॅसवर मस्तपैकी होऊ द्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी कचोऱ्या आता फुगत आहेत. तर बघा अशा प्रकारे छान मस्त कचोऱ्या फुगल्या की आपल्याला अलटी पलटी करून दोन्ही साईडने याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही भाग छानपैकी तळले जातील. तर बघा असं मस्तपैकी कचोऱ्यांचा फुगलेला भाग आपण घेतला आहे आणि तो काढून घेतला आहे. तर आता आपण यामध्ये छानपैकी चिंचेची खटाई वगैरे सगळं मिक्स करून छानपैकी खायला देणार आहोत. नंतर मी या ठिकाणी चिंचेची खटाई केली आहे, नंतर दही घेतलं आहे, हिरवी चटणी केली आहे आणि ती पण टाकून घेतली आहे. बारीक शेव वगैरे सगळे काही वस्तू आपण यावर टाकून घेणार आहोत. कांदा पण टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर ते आपण यावर टाकून घेऊ. तुम्हाला माझी शेगाव कचोरीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.